भावा बहिणीच्या नात्यातील गोडवा वाढवणारा पवित्र सण म्हणजे रक्षाबंधन. तर आपण आज त्या निमित्ताने कलाकंद ही मिठाई बनवणार आहोत. सणवार म्हटले की हलवाईकडून मिठाई घ्यायची म्हणजे मिठाई ताजी आहे, भेसळयुक्त आहे का, हे सारे प्रश्न पडतात. तर आज आपण घरच्या घरी कमी साहित्यात कलाकंद मिठाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता हे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गाईचंच आहे साधं. ते एका जाडबुडाच्या कढईमध्ये ओतून घ्यायचं आणि ते आता आपण गरम करायला ठेवायचं आहे. तर आता हे मी गॅसवर ठेवून घेते. हे मध्यम गॅसवर गरम करून घ्यायचं आहे दूध. आता दुधाला एक चांगली उकळी आलेली आहे. एक उकळी आली की आपल्याला दूध फाडून घ्यायचं आहे. तर दूध फाडून घेण्यासाठी त्याच्यामध्ये 1 चमचा मी हे व्हिनेगर घेतलेलं आहे. हे व्हाईट व्हिनेगर आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकायचं. आता तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबू रस घेतला तरी चालेल. थोडं थोडं टाकून हे व्हिनेगर थोडं थोडं टाकून हे आपल्याला दूध असं फाडून घ्यायचं आहे. थोडं थोडं व्हिनेगर टाकून घेतलं तर एकदम दुधाचं असं एकदम गट्टा होत नाही. तर गॅस मी मध्यम केलेला आहे. दूध आपलं आता चांगलं फाडून झालेलं आहे. एकदम पाणी आणि छेना अगदी वेगवेगळे झालेले आहेत. ते एक भांडं घेतलं आहे, भांड्यावर मी एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर हा छोटासा रुमाल मी टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण जे दूध आता फाडून घेतलं होतं ते ओतून घ्यायचं. आता ह्याच्यावरती आपण थोडंसं साधं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे जो व्हिनेगरचा वास असतो तो निघून जातं. आणि हे चांगलं असं हाताने पिळून पिळून घ्यायचं. एकदम असं जेवढं पाणी जाईल तेवढं जाऊ द्यायचं. असं मोकळं मोकळं झालेलं आहे, मऊसूत आपलं आता पनीर तयार झालेलं आहे. तर हे थोड्या वेळासाठी मी बाजूला ठेवते. हे पाणी फेकू द्यायचं नाही, हे आपलं कणिक मळताना पाणी वापरता येतं. आता हे दुसरं अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे. ते जाडबुडाच्या कढईमध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला सतत असं हलवत राहायचं. आता हे 2 ग्लास जर दूध असेल तर आपल्याला त्याचं 1 ग्लास दूध करायचं आहे, एवढं ते आटवत राहायचं.
हे दूध आता आपलं चांगलं आटलेलं आहे, त्याच्यामध्ये मी साखर टाकून घेते. आता तुम्हाला जसे आवडेल त्याप्रमाणे साखर टाकून घ्यायची. ही मी पाऊण वाटी साखर टाकलेली आहे. आता साखर टाकून साखर विरघळेपर्यंत आता आपण हे जे पनीर तयार करून घेतलं होतं ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं तर काय होतं, आपला जो छेना आहे तो एकदम असा मऊसूत होतो आणि आपले कलाकंद चांगला तयार होतो. हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता तुम्हाला मी दाखवते, ही पेस्ट बघा किती मऊसूत झालेली आहे. आता साखर पण आपली विरघळून झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये थोडा थोडा थोडासा छेना आहे तो थोडा थोडासा टाकून घ्यायचा. एकदम टाकला तर असा गट्टा होतो. थोडं थोडं टाकून दूध हलवत जायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती घट्ट होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये हे मी गुलाबजल टाकून घेते. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये जे वेलची पावडर आहे, केशर आवडत असेल तर टाकायचं. ह्याच्यामध्ये मी वेलची किंवा केशर काही टाकलेलं नाही आहे, मी प्लेनच ठेवलेलं आहे. हे शेवटी हलवताना गॅस मोठा करायचा, म्हणजे आपला कलाकंदाचा कलर आहे तो एकदम असा सफेद राहतो. त्याच्यामध्ये थोडंसं मी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकून चांगलं हलवत राहायचं. ते संपूर्ण जे पाणी असतं साखरेला सुटलेलं ते संपूर्ण आटून झालेलं आहे. आपला कलाकंद आता तयार झालेला आहे. तर एका प्लेटला हे मी आता तूप लावून घेते. प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर टाकलेला आहे आणि त्याच्यावरती असे तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपला तयार झालेला कलाकंद आहे तो टाकून घ्यायचा आणि पलेतीच्या साहाय्याने त्याला असं चांगलं दाबून दाबून तसं सेट करून घ्यायचा. थोडीशी मी आता वाटीच्या साहाय्याने पण थोडंसं असं दाबून घेते, म्हणजे आपला जो कलाकंद आहे तो त्याच्या वड्या चांगल्या पडतात. हे मी थोडंसं वरती ड्रायफ्रूट टाकून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट पण थोडंसं असं वाटीच्या साहाय्याने दाबून दाबून घेतलेलं आहे. आता आपला कलाकंद आहे त्याला चांगला 1-1.5 तास एकदम थंड होऊ द्यायचा आणि हा थंड झाला की मग त्याला असं कट करून घेते. आता मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते. हे बघा, घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आपला कलाकंद किती छान तयार झालेला आहे.
तुम्हाला मी हातावर घेऊन पण दाखवते. एकदम मऊसूद दाणेदार आपला कलाकंद तयार झालेला आहे. ह्या रक्षाबंधनाला ही मिठाई नक्की ट्राय करा घरच्या घरी. झटपट तयार होणारी मिठाई कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तुमचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला जर थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.